हे गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? आणि मी खूप मस्त आहे आणि मी आलेली आहे गावाला. तुम्ही बघू शकता, खरंच इथे खूप सुंदर वाईब्स येत आहे यार, सिरियसली. आणि इथे जे आहे ते सगळं असं मस्त हिरवं हिरवं असं लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही, लसणाचे पानंसुद्धा इकडे असे खूप सारे लागले आहे. भाजी मी तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे, पण हा आहे पार्ट 1 आणि पार्ट 2 पण तुम्ही नक्की बघा, कारण पार्ट 2मध्ये पण मी तुम्हाला भरपूर सारं काही दाखवणार आहे, गावात कसं असते, काय असते. आणि हा आमचा गावाकडचा घर आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे खूप मोठे मोठे नारळाचे झाडंसुद्धा आहे. आणि बघू शकता, मी इथे सांबार आणि मेथी तोडत आहे. खरंच मला हे तोडून एवढं मस्त वाटत होतं, कारण एवढं छान होतं हिरवं हिरवं कंच आणि भाजी बनवायला तर खरंच खूपच मजा येते. सो तुम्हाला कसं वाटलं तुम्ही पण मला नक्की सांगा. आणि अजून बघू शकता तुम्ही, मी हे बघा, इकडे लागले आहे खूप सारे असे केळं. खरंच हे केळं बघून तर मला असं वाटतं आहे हे कधी कधी पिकणार आणि मी कधी खाणार. सिरियसली ना, तुम्हाला पण असंच होते काय? असं सगळं बघून, असं सगळं हिरवं बघून तुम्हाला असं काही वाटतं आहे की मला कधी मिळणार, मी कधी खाणार आणि हे कधी केळं पिकणार? खरंच मला तर असंच वाटत होतं. आणि हे बघा, इथं असं सुंदर असं मस्त सांबार लागलं आहे आणि मेथीसुद्धा लागली आहे छोटी छोटी, बारीक बारीक, खूप. त्याच्यानंतर हा आहे घरचा समोरचा एरिया आणि मी तुम्हाला मागचा पार्टसुद्धा दाखवणार आहे. हा आहे मागचा पार्ट. इकडे पूर्ण असं कचरा लागलेला आहे, झाडं या मग लाकूडसुद्धा असे पडलेले आहे. हा आहे आमचा मागचा एरिया आणि मी पार्ट 2मध्ये तुम्हाला पूर्ण घर ऑल ओव्हर कसं दिसते, कुठून काय स्टार्ट होते, सगळं काही तुम्हाला. सो पार्ट 1 तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा आहे आमचा गावाकडचा घर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank.